एच बी वाय सी नमस्कार. आज आपण बघणार आहोत मुलांचा विकास व्हायला उशीर होत आहे हे ओळखण्यासाठी आशांसाठी मार्गदर्शिका. आशा करतो की ही मार्गदर्शिका तुमच्या रोजच्या कामात खूप उपयुक्त ठरेल. पण त्यापूर्वी एक नम्र विनंती, आपण HealthGuru I I care या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा. मुलांचा विकास नेहमी ठराविक टप्प्यांनुसार होत असतो. कधीकधी काही मुलांचा विकास उशिराने होतो. अशावेळी ते लवकर ओळखणं खूप गरजेचं असतं. या मार्गदर्शिकेत वयोगटातील वेगवेगळ्या विकासाच्या क्षेत्रातील प्रश्न दिले आहेत. तुम्ही हे प्रश्न आईला किंवा घरातल्या लोकांना विचारू शकता. उत्तर होय असेल तर तुम्ही पुढची पावलं उचलायची आहेत आणि नाही असेल तर अजून काही प्रश्न विचारून खात्री करायची आहे. यातून तुम्हाला समजेल की मुलाचा विकास योग्य दिशेने चाललाय का नाही. धोक्याची लक्षणे दिसल्यास त्या मुलाला पुढील आरोग्य केंद्रात वेळेत पाठवणं आवश्यक आहे. ही मार्गदर्शिका वापरून तुम्ही सहजपणे आईवडिलांना किंवा घरातल्या लोकांना योग्य सल्ला देऊ शकता. पण लक्षात ठेवा, मुलांबद्दल बोलताना तुमचे संवाद कौशल्य खूप महत्त्वाचं आहे आणि संवाद कौशल्याबाबत आपण बरेच व्हिडिओ देखील केलेले आहेत, ते आवर्जून पहा. आणि या संवाद कौशल्याबाबत काही सोप्या टिप्ससुद्धा लक्षात ठेवायच्या आहेत. नेहमी प्रेमाने आणि आदराने नमस्कार करून सुरुवात करा. तुम्ही मदतीसाठी आहात हे स्पष्टपणे सांगा. घरच्यांशी मैत्रीण असल्यासारखं पण आदर ठेवून बोला. सोप्या रोजच्या भाषेत शब्द वापरा. आई किंवा घरच्यांचे म्हणणे नीट ऐका आणि सहानुभूती ठेवा. त्यांनी मुलाची चांगली काळजी घेतली असेल तर त्यांचे कौतुक करा. कोणाबद्दलही लगेच मत बनवू नका. प्रश्न विचारताना असे प्रश्न विचारा की ज्यामुळे आईला मनमोकळेपणाने बोलता येऊ शकेल. फक्त हो किंवा नाही अशी उत्तरं मिळतील असे प्रश्न विचारू नका. त्यांच्या शंका किंवा प्रश्नांचे सोप्या भाषेत उत्तर द्या. भेट संपल्यावर नम्रपणे निरोप घ्या, धन्यवाद द्या आणि पुढची भेट कधी आहे हे त्यांना आवर्जून सांगा. या छोट्या छोट्या संवाद कौशल्यांचा वापर करून तुम्ही अधिक प्रभावीपणे घरी भेट देऊ शकाल. लक्षात ठेवा, मुलाचा विकास वेळेत ओळखणे आणि योग्य सल्ला देणे हीच मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठीची पहिली पायरी आहे. ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. HealthGuru I I care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.